नमस्कार मित्रमंडळी, आज गेट टुगेदरच्या निमित्ताने पन्हाळा या ठिकाणी जमलेली आपली मित्रमंडळी आलेली आहेत आणि जेवणाचा कार्यक्रम चालू झालेला आहे. या ठिकाणी धनंजयला मोदक मिळालेला आहे, बाकीच्यांना मिळालेला आहे आणि मिळणार आहे. तर समोरच्या बाजूला महेंद्र आहे आणि बाकीची मंडळी जेवण घेऊन येत आहेत. तर आतल्या बाजूला जेवणासाठी लागलेली जी बुफेची रांग आहे ती दिसते. आणि तर थोडासा फोन देतोय महेंद्रकडे, म्हणजे माझंही ताट इथं आहे.
हो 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 सावकाश जेवा, सावकाश जेवा, सावकाश जेवा. हे स- सगळ्या सगळ्या सगळ्यात अगोदर आलेले प्रमुख पाहुणे, देवाचे दोन सेवाधारी आणि पिढीमाने रामकृष्ण हरी.
त्यासाठी सगळ्यात
स्वागत, स्वागत, स्वागत. जय हा, हा, हा?
सिनेमातल्या सारखं दिसायला लागला सर तुम्ही. तुम्ही सिनेमातल्या सारखं दिसायला लागला.
समोरच्या बाजूला गणेश आणि मित्रमंडळी जेवणाचा आस्वाद घेत असताना आणि जेवण अतिशय चांगलं झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटतंय? म्हणजे सगळ्यांचं मत आहे की जेवण एक नंबर झालेलं आहे. जेवणावरती सगळ्यांनी ताव मारून झालेला आहे आणि सध्या श्रीकांतकडे आलोय, पण खरं विचारायचं असेल तर जयंतला विचारायला लागेल, जेवण कसं झालंय जयंत? एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
हा, बोलायचं नाही का? बोलायचं काम नाही. हा, तर जेवण अतिशय चांगलं झालेलं आहे. तुम्हाला जेवण कसं झालं?
एक नंबर.
नंदू शेठ जेवण करून आलेले आहेत.
उकडी मोदक एक नंबर.
हा, आणि शेवटचं राऊंड आपण महिला मंडळाकडे घेतोय. तर ज्योती आणि टीमने अतिशय सुंदर जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
Thank you. तुम्ही येणार हेच आमच्यासाठी महोत्सव आहे.
हा, तर अतिशय जेवण सुंदर झालेलं आहे आणि सगळी तुमची टीम आहे ना, अतिशय चांगलं काम करते. सगळ्यांचं, तुमच्या टीमचं सगळ्यांचं खरं तर कौतुक आहे, आभार आहे.
Thank you.
तर जेवण अतिशय चांगलं झालंय ना? सोलकडी
तिसरी वाटी.
तिसरी वाटी. तर जेवण अतिशय चांगले झालेलं आहे आणि आपण राहिलेल्या पुढच्या बाजूला जातोय. तर जेवण ऍक्शन वरूनच कळतंय, नंबर वन.
नंबर वन जेवण, एकदम चविष्ट.
हा,
पूर्ण नंबर, नुसतं नंबर नका म्हणू.
वा वा वा. तर तुमच्या सगळ्या प्रतिक्रिया, सगळ्यांच्याच प्रत्येकाच्या प्रतिक्रिया अतिशय चांगल्या आलेल्या आहेत. म्हणजे फाईव्ह स्टार रेटिंग आहे.
हम्म.
खूप वाढताना
तुपाची धार मोदकावर. तुपाची धार
तुपाची धार.
अजून एकदा द्या, अजून एकदा द्या.
मोदकावर.
म्हणजे नाही, अजून एकदा द्या म्हणजे लक्षात.
नाही, अहो, अहो, ऐ- ऐका ऐका मावशी, काय माहिती का, असं तूप घ्यायचं.
मंडळी नमस्कार. आणि आम्ही चाललेलो आहोत पन्हाळ्याला आणि सादळे येथील एक अतिशय सुंदर ठिकाण मला बघायला मिळालं आणि रस्त्याच्या बाजूला थोडंसं उभं राहून या ठिकाणाचं आपण चित्रीकरण करतोय. तर या ठिकाणी एक डोंगरावरती मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूनं जी फुलं आहेत तर पिवळी फुलं आहेत. रस्त्याकडेला असणारी ही फुलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात आणि हे मंदिर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. तर असं हे सुंदर ठिकाण की ज्या ठिकाणचा मी एक छोटासा व्हिडिओ तयार केलेला आहे.